स्वस्त धान्य दुकानामार्फत होणाऱ्या रेशन धान्य वितरण व्यवस्थेत पारदर्शकता यावी या हेतूने राज्यभरात ई-पॉस या बायोमेट्रिक प्रणालीचा वापर सुरू झाला आहे. परंतु ई-पॉस मशीनचे सर्व्हर वारंवार डाऊन होत आहे. तसेच स्लो नेटवर्कमुळे लिंक फेल होऊन रेशन वितरणात अडचणी येत आहेत. परिणामी लाभार्थ्यांसह स्वस्त धान्य दुकानदारही त्रस्त झाले असून संतापलेल्या सुधागड तालुक्यातील सर्वच रेशन दुकानदारांनी अखेर सुधागड तालुका स्वस्त भाव धान्य दुकान संघटनेचे अध्यक्ष अनुपम कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी दुपारी पाली तहसील कार्यालयावर धडक देत तहसीलदार उत्तम कुंभार यांची भेट घेतली. त्यानंतर दुकानदारांनी आपला मोर्चा पुरवठा शाखेकडे वळवला. येथील पुरवठा निरीक्षक, पुरवठा निरीक्षण अधिकारी यांना घेराव घालीत त्यांच्याकडे ई-पॉस मशीन जमा केल्या असून ज्यावेळेस सर्व्हरची अडचण दूर होईल त्यावेळेस आम्ही मशीन घेऊन जाणार असे दुकानदारांनी सांगितले. यावेळी अध्यक्ष अनुपम कुलकर्णी यांनी सांगितले की ई-पॉस मशीनमध्ये धान्य घेण्यासाठी ग्राहक अंगठा लावत असताना सर्व्हर प्रॉब्लेममुळे प्रत्येकाला 15 ते 20 मिनिटं तर कधी अर्धा तास देखील लागत आहे. त्यामुळे दिवसभरात 20 ते 30 लोकांना धान्य दिले जात आहे. त्याचा परिणाम रेशन दुकानावर रांगा लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे आणि नागरिकांना वेळ लागत असल्यामुळे नागरिक देखील रेशन दुकानदारावर चिडचिड करत आहेत. त्यामुळे प्रशासनाने यावर तातडीने तोडगा काढावा, अन्यथा तालुक्यातील कार्डधारकांचा पाली तहसील कार्यालयावर लवकरच मोर्चा काढण्याचा इशारा कुलकर्णी यांनी दिला. याप्रसंगी रेशन दुकानदार पाटील, शशी शेटे, अतुल मुजुमदार, अरविंद फणसे उपस्थित होते. ईकेवायसी करण्याची जबाबदारी रेशन दुकानदारांची नसतानाही प्रशासन दुकानदारांवर दबाव टाकत असून प्रशासनाने त्यांना नोटिसा काढल्याने यावेळी दुकानदारांनी प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला.
सुधागड तालुका रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने आज आम्ही सुधागड तहसीलदार उत्तमजी कुंभार यांच्याकडे आज आमची गाऱ्हाणं मांडण्यासाठी आलो होतो. कारण की गेले कित्येक महिने ज्या ई-पॉस मशीन आम्हा रेशन दुकानदारांना ओएसिस कंपनीच्या दिलेल्या आहेत, त्या कंपनीच्या त्या मशीनला कायम सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो आणि सर्व्हर अधनंमधनं जरी आला तरी त्यावेळेला गावामधलं जे नेटवर्क आहे ते नेटवर्क गेलेलं असल्यामुळे लाभार्थ्यांना अन्नधान्य वितरित करताना आम्हाला खूप अडचणी येत आहेत. या संदर्भामध्ये आम्ही तहसीलदार साहेबांची भेट घेतली, कारण प्रशासनाकडनं आणि शासनाकडनं आमच्यावरती अशी 100%ची जबरदस्ती केली जाते की संपूर्ण वाटप हे ई-पॉस मशीनवरती व्हायला पाहिजे आणि ई-पॉस मशीनला यांच्याकडनं ज्या दिलेल्या आहेत त्यांना वायफायची सुविधा नाही, नेटवर्क नाही आणि सर्व्हरचे प्रॉब्लेम आहेत. त्याच्यामुळे लाभार्थी जेव्हा धान्य घ्यायला येतात त्यावेळेला सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे ते धान्य वितरित करण्यामध्ये अडचणी होतात आणि लाभार्थ्यांच्या आक्रोशाला, त्यांच्या उद्रेकाला आम्हा सर्व रेशन दुकानदारांना सामोरं जावं लागतं. प्रत्यक्षात ही चुकी या ओएसिस कंपनी आणि प्रशासनाची आहे की त्या कंपनीकडून त्यांनी योग्य रीतीने त्या मशीन अपडेट करून घेतलेल्या नाही आहेत. त्यामुळे आज आम्ही तहसीलदारांची भेट घेऊन सुधागड तालुक्यातील सर्व मशीन, ई-पॉस मशीन आज आम्ही त्यांच्या दप्तरी जमा केलेले आहेत.
आणि त्यांना आम्ही अशी सूचना दिलेली आहे की ज्या वेळेला सर्व्हरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि कायमस्वरूपी त्या मशीनला सर्व्हर उपलब्ध होईल, त्यानंतर पूर्ववतपणे आम्ही त्या मशीन घेऊन जाऊन आम्ही लाभार्थ्यांना धान्य वाटप करू. आणि आत्ता जे लाभार्थ्यांना धान्य वाटप होणार नाही आहे त्याला सर्वस्वी प्रशासन आणि ओएसिस कंपनी जबाबदार असेल, एवढं मी फक्त इकडे सांगू इच्छितो. ऑक्टोबर महिन्यामध्ये याच प्रशासनाने 1437 कार्डधारक सुधागड तालुक्यामधले त्यांनी रद्द केले. का तर त्यांचं eKYC झालेलं नाही आहे. आता प्रत्यक्षात eKYC करण्याची जबाबदारी ही कुठेही कायद्याने रेशन दुकानदारांच्या वरती नाही आणि असं असताना सुद्धा आम्हा रेशन दुकानदारांना आता नोटिसा काढण्यात आलेल्या आहेत की आपण eKYC या 28 तारखेपर्यंत पूर्ण केल्या नाहीत तर आपल्या सर्वांची रेशन दुकानं ही निलंबित किंवा रद्द करण्यात येतील. जे काम आमचं नाही त्या कामाची शिक्षा आम्ही का भोगावी, यासाठी सुद्धा आम्ही विचारणा करण्याकरता आलो होतो. कारण eKYC करणं हे काम हे शासन आणि प्रशासनाचं आहे आणि आम्ही फक्त अन्नधान्यापासून वंचित राहू नये लाभार्थी, एवढीच काळजी आम्ही घ्यायची आहे, हे सुद्धा मी इकडे सांगू इच्छितो.
Janoday करिता विनोद भोईर, पाली.